मेष राशिभविष्य जानेवारी दोन हजार चोवीस. जाणून घ्या नवीन वर्षाचा पहिला महिना तुमच्यासाठी कसा ठरतो. श्री स्वामी समर्थ. मित्रमैत्रिणींनो, मेष राशीतील जातकांसाठी जानेवारी महिना बऱ्याच दृष्टीने चांगला राहणार आहे, परंतु काही क्षेत्रात समस्यांचाही सामना करावा लागू शकतो. पूर्ण महिन्यात राहू तुमच्या द्वादश भावात विराजमान होऊन तुमचे पक्के खर्च कायम ठेवतील. यामुळे तुमच्या आर्थिक गोष्टींवर बोझा पडेल. शुक्र आणि बुध जसे ग्रह महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या अष्टम भावात होण्याने खर्च प्रमाणापेक्षा जास्त होऊ शकतात. याला पूर्ण करण्यात तुम्हाला घाम येईल. करिअरसाठी हा महिना उत्तम राहील. शनीच्या एकादश भावात विराजमान असल्याने तुमचे आर्थिक लाभाचे योग प्रशस्त होतील. याच्या व्यतिरिक्त या महिन्यात स्वास्थ्य संबंधित समस्याही होऊ शकतात. विदेश जाण्याची शक्यता कायम राहू शकते. जर मेष राशीतील विद्यार्थ्यांची गोष्ट केली असता महिन्याच्या सुरुवातीपासूनच देवगुरु बृहस्पती आणि शनी महाराज दोघांचीही पूर्ण दृष्टी तुमच्या पंचम भावावर राहील. यामुळे तुमच्या बुद्धीचा विकास होईल. जर तुम्ही कुठल्या स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहे तर सहाव्या भावात उपस्थित केतू तुमच्या मार्गात बरेच व्यवधान उत्पन्न करेल. मेष राशीतील लोकांसाठी हा महिना कौटुंबिकदृष्ट्या उत्तम असण्याची शक्यता आहे. गुरुची दृष्टी तुमच्या पंचम, सप्तम आणि नवम भावात राहण्याने तुम्ही कुटुंबातील लोकांना एकजुटीने घेऊन राहाल. प्रेमसंबंधात असाल तर या महिन्याची सुरुवात थोडी कमजोर राहील. आर्थिक स्थिती पाहिल्यास राहू महाराज हा पूर्ण महिना तुमच्या द्वादश भावात असल्याने खर्च सुरू राहतील. मेष राशीतील जातक असल्याने तुम्ही स्वभावाने मेहनती आहात. प्रत्येक कामाला शारीरिक रूपात करणे पसंत करतात, परंतु जानेवारी महिना स्वास्थ्य दृष्टिकोनाने कमजोर राहू शकतो, कारण पूर्ण महिन्यात केतू महाराज सहाव्या भावात आणि राहू महाराज बाराव्या भावात उपस्थित राहतील. यामुळे स्वास्थ्य दृष्टीने चढ उतार स्थिती या महिन्यात असेल. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी Life Aviation चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.